देशातील एक अत्याधुनिक आणि वेगवान रेल्वे सेवा वंदे भारत एक्सप्रेस आजपासून कोल्हापूर ते पुणे आणि हुबळी ते पुणे या मार्गांवर प्रवाशांसाठी खुली करण्यात आली आहे. या ऐतिहासिक क्षणाचे उद्घाटन मिरज जंक्शन येथे राज्याचे कामगार मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्टेशन मास्तर डी. टी. तांदळे, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य सुकुमार पाटील, सौ. पूजा विशाल पाटील आणि ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वंदे भारत एक्सप्रेस आता आठवड्यातून तीन वेळा हुबळी ते पुणे आणि तीन वेळा कोल्हापूर ते पुणे मार्गावर धावणार आहे. मिरज ते पुणे हे अंतर अवघ्या 4 तास 25 मिनिटात पूर्ण करण्याची क्षमता असलेल्या या रेल्वेमुळे प्रवाशांचा वेळ वाचणार आहे आणि प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. या वेगवान आणि आरामदायक रेल्वे सेवेच्या उद्घाटनामुळे कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी मोठी सुविधा निर्माण झाली आहे. प्रवासाचा वेळ कमी झाल्यामुळे व्यावसायिक, विद्यार्थी आणि पर्यटक यांना या मार्गाचा अधिक लाभ होणार आहे. या सेवेच्या सुरुवातीने रेल्वे प्रवासात एक नवा मानक प्रस्थापित होणार आहे. वंदे भारत रेल्वे प्रवाशांसाठी आधुनिक सुविधा देणारी गाडी आहे, ज्यात आरामदायी आसने, जलद गतीने प्रवास, उत्कृष्ट दर्जाची स्वच्छता आणि डिजिटल सुविधा उपलब्ध आहेत. तसेच या गाडीत मोफत वायफाय आणि ऑनबोर्ड एंटरटेनमेंटची सुविधा प्रवाशांसाठी उपलब्ध आहे. या प्रसंगी पालकमंत्र्यांनी मिरज ते सांगली वंदे भारत रेल्वेने प्रवास केला. त्यांच्यासमवेत रेल्वेचे अधिकारी, स्थानिक पदाधिकारी तसेच शालेय विद्यार्थी देखील उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितले की, आम्ही कोल्हापूर ते मुंबई वंदे भारत रेल्वे सुरू करण्याची मागणी केली असून यासाठी लवकरच पाठपुरावा केला जाईल. ही सेवा सुरू झाल्यास कोल्हापूर आणि मुंबई यांच्यातील संपर्क अधिक दृढ होईल व प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल.
माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
वंदे भारत देशामध्ये विविध ठिकाणी मोदी साहेबांनी झेंडा दाखवून त्याचं लोकार्पण सोहळा केला. त्यामध्ये कोल्हापूर पुणा आणि हुबळी पुणा ह्या दोन गाड्याचं उद्घाटनही इथं झालं गेलं. आज आम्ही मिरजमध्ये मोदी साहेबाचं आणि अश्विनी वैष्णव हे आपले रेल्वे मंत्री, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो की सगळे एवढ्या छोट्या अवधीमध्ये हे सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून दिल्या. आज ह्या माध्यमातून काम करत असताना आज आम्ही सर्वजण या गाडीचा अनुभव घेतो. आता गाडीमध्ये आम्ही बसलेलो आहे. सुंदर असं हे गाडीचं वातावरण आहे. 4 तासामध्ये पुण्याला जाऊ आपण. शॉर्ट टाइम मध्ये आपल्याला जाता येईल.
जास्त वेळ लागणार नाही. उद्योगधंद्यामध्ये, शिक्षणामध्ये, ह्यामध्ये ह्या गाडीचा प्रगतीसाठी उपयोग होणार आहे. म्हणून मी एक जिल्ह्याचा पालकमंत्री, सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना, रेल्वे मंत्री यांना मी माझ्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि एक मागणी करतो आणखीन एक, आम्हाला कोल्हापूर मुंबई आम्हाला ताबडतोब एक वंदे भारत गाडी आम्हाला तुम्ही द्यावी, एवढीच मी त्यांना विनंती करतो. निश्चितच जे आतापर्यंत रेल्वेची कामं झाली ही स्वागतास्पद आहेत आणि त्यामुळे निश्चितच ते अभिनंदन सगळे पात्र आहोत. असंच ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या रेल्वेचं आणि हे जाळं व्हावं, वंदे मातरम मिळावी एवढीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद. परत एकदा अभिनंदन आणि गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं मी मोदी साहेबांना आणि वैष्णव साहेबांना मी त्यांचं शुभेच्छा देतो. धन्यवाद.